गाडी लय खराब झाली होती, का धुळकांड.
धरा हो, डबा तुमचा.
आवरलं का?
हा आवरलं ना.
लय वेळ लावला.
मग आता दोन दोन भाज्या खायला लागत आहे.
हे बाई गाडी चावी घे. आहे बाय, कोणी गाडी मागितली तर कोणाला देऊ नको बरं का.
नाही देणार आवरा.
गाडी भारी निघाली ना?
हा धुतल्या चमकती ना.
हा एकदम नवीच ऑर्डर राहिली ना.
हा एकदमच.
लय चिखलानी खराब झाली होती आहे की नाही?
पण आता नव्हती जायची हो.
जाऊ दे आता काय, आता पाऊस पडायला अजून आठ दहा दिवसांनी तवर तर पाहिजे क्लिअर, नवी वाटत ना मस्त आहे की नाही?
हा बरं झालं तिकडे द- गेले नाही तुम्ही गावात धुवायला.
आता काय मोटर चालू होती आहे की नाही, मस्त निघाले.
हम्म नवीच वाटत आहे बघा बरं आता.
नंबर प्लेट आहे ना दुसरी टाकीतो आता इथं मस्त.
हा पोरांची नावं टाका ना तिथं.
हा आरव अर्पिता नाव टाकून देतो.
हा हा
बरं चाल जाऊ का? हां
हा या पटकन या बरं का.
हा हा.
चला आता हे गेले, आता माझं जेवण बिवण व्हायचं अजून. चला आता मी जेवण घेते दोन घास.
चला आता आलोय शरद भाऊच्या माळ्याक. अरे रडू नको बाळा, मी का पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. अरे चांदीचा बौरा तुला खेळाया देते, खेळाया देते मी पाण्याला जाते. इकडं का शरद भाऊचे पोरं खेळात आहे काय नु? हे त्यांना तरी विचारितो शरद भाऊ कुठे आहे काय.
अरे मला झोका देऊ दे ना तुला. देऊ का मी? थांबले जरा झोका देते, थांब तुला.
इकडं अशी ठोकून देते मग मला.
नाही मला खेळू दे ना मग.
नाही ठोकून ना खेळ.
थांब.
तपाय पुरते नाही मा नाही पुरे.
मी पडणार नाही ना?
ती फाटी तर टाळ.
गप्पा आहे.
वजन किती? ते फाटीचं वजन किती?
माझं वजन एवढं पण नाही, जास्त बोलू नको.
तुझं वजन चाळीस वजन आहे.
हा
अरे अर्पिता काय कर राहिली?
हा मामा, तुम्ही एवढ्या दिवसांनी इकडे का बरं चक्कर हाणला?
अरे इकडं असं आलो, आता माझं लग्न आहे.
हा, किती तारखेला?
मग आता ते तीस मार्च माहित आहे का तुला?
हा तीस मार्चला आहे का?
हा,
हा तीस मार्चला लग्न आहे.
कुठं आहे?
ते आता याला आहे इकडे चिखलीला आहे, चिखलीला
लॉन्स मध्ये आहे का घरी?
नाही, नर्मदा लॉन्सला आपल्या.
हा का?
नर्मदा.
हम्म बरं मी तुमच्या का असं आलो, पप्पा कुठे गेले? मम्मी पप्पा
पप्पा आहे ना मळ्यात गेले
हा हा काला गेले?
गाजर काढायला.
म्हणजे तुम्ही गाजर लावेले माझ्या?
हा
आता गाजरांना लई ना बाजार बाई.
बस झालं ते मळ्यात गेले. मम्मी आहे ना घरी?
हा
हा आहे ना.
मग मी जातो मम्मी का.
हा.
तुम्ही आता येणार का घरी?
नाही, आम्ही सगळं खेळणार आहे.
नाही,
आणि तुम्हाला नुसतं येऊन जाऊन खेळच दोघांना हा ना. जाऊ दे, वातीवर नाही भारी तुमच्या मळ्यात एकदम असं गारवा वाटतो, गारवा.
इकडं असं वाटत बाहेरच झोपावून घ्या.
हा ना रे, लय ना भारी वाटतं या बा.
पण वाघाची भीती पण आहे ना.
कुणी की इकडं
हा
हा इकडं ते बघ, तिकडं ऊस लावेल.
हा ना.
म्हणजे तिकडं तुमच्या वाघही सुटेल.
मग
मग
हो मग संध्याकाळचा वाघ येत असेल इकडं.
रात्रीचा,
हा ना, दिवसा नाही ना.
नाही.
दिवसा नाही.
बरं हो, तुमची तुम्ही खेळा आता, मी जातो मम्मी का.
हा, आपल्याला झोका खेळून मजा येत नाही, आपण लपाछपी खेळायची.
हा चालेल, पण लपाछपी खेळायला दोन जण अजून लागतील रे.
माझा मित्र आहे ना चैतन.
माझी पण मैत्रीण आहे, मग आपण त्यांना बोलून आणू.
हा
चल मग आपण तिकडल्या माळ्यात जाऊ.
हा,
चल पटकन.
गाय हा ना इकडे बाय.
चाल बा, तांगडी लई थकल्या. आलं बा शरद भाऊच्या घरी. बरं झाली त्याची गाडी नेमकी उभी इड, गाडी तरी भेटल आपल्याला. पण आता वहिनीला आवाज देऊन पाहतो ना. हो स्वाती वहिनी, स्वाती वहिनी घरात आहे कोणी?
चांगला डोळा लागला होता.
अहो वहिनी काय करीत होत्या?
काय पिनू भाऊ,
अहो, आलो मी तुमच्याक.
थोडीशी पडले होते, लगेच आवाज द्यायला कुणी ना कुणी चालूच राहतं बाई.
अहो एवढ्या लवकर झोपा येत्या तुम्हाला?
मग आता दुपारचं माणसं झोपावं नाही का?
अहो झोपावं म्हणजे काय, साऱ्या रात कुठं काशीला जात्या काय?
अहो सकाळची पाच वाजल्याची उठे राहते मी.
अहो राहते आपण, मग सकाळी काय होतं लगेच तुम्ही जेवण केल्यावर झोपून घेते. अहो झोप ही दलिंद्री राहती वहिनी.
हा म्हणजे तुमचं म्हणणं आहे की मी झोपावं पण नाही.
अहो झोपू म्हणजे कवा झोपावा?
ते राहू द्या, तुम्ही काल आले हे सांगा.
अहो मी असं आलो, माझं लग्न जमलंय आता.
काय बोला ते?
हा ना, इडून मांग दारू प्यायचो तेव्हा लोक पोर देत नस, पाहायला गेलं का काय ते बेवडचेन ते असचेन.
हा
आता दारू सोडून दिली.
सो खरंच सोडली का?
अहो खरंच सोडली माझी वहिनी, इतकं चांगलं झालं दारू सोडले. हो
किती दिवस झाले दारू सोडून?
आता मला दहा महिने झाले.
हा का?
हा नाही नाही, बुचनाला नाही बाटलं तर एकदम टकाटक झालं.
तसं दारूला हातच नाही लावला? हा का? नाही तर पिनू भाऊ, तुम्ही दारू पिऊन कुठं ना कुठं पडेल राहायचे, ती तुमच्या शोधायला यायची. काय सांगा जटे तुमचे.
अहो आईना किती शोधलं, कोणा किती मारलं, दारूच्या नादात काही कळतच नव्हतं.
हा हा ना.
मग तुम्हाला सांगतो आता एकदम टकाटक झालंय मा. या बा लग्नही जमलं आणि मित्र गावातले मला जवळ बोलित्या, शहाणे माणसं जवळ बोलवित्या.
हा
नाही तर असा जर रस्त्यानं चाललो ना, एखादं पोर म्हणलं ना, ए पिनू भाऊ लाव इकडे बोलव, तर लोक म्हणायचे काय माहितीये का, हे ते पेले जाऊ दे तिकडं, अशी हाड हाड अरे कुत्र्याची नाही हाड हाड झाली, माई एवढी हाड हाड झाली ती.
हा काय?
वहिनी आता तुम्हाला काय सांगायचंय, आता लोक बरंच बोली त्या मला.
हा का?
मग एखादा जर हाटेला चहा पित असले ना चार दोन जण, हे पिनू चालला इकडे इकडे बोली त्या लगेच.
हा. हा का?
अहो चहा पाहिजे त्या.
हा.
मग माया मला असा आनंद झाला का आपण कुठं तरी चुकत होतो बा.
तुम्ही लय चुकत होते.
अहो लय चुकत होतो म्हणजे आमच्या तिडला तो वामनराव मध्यस्थी, त्याचीच बाची मला दिली चिखलीची.
हा हा. पोर कुठली? चिखलीची.
पोरायला मस्त आहे, बारावी शाळा वयली, मी काही दहावी नापाशी, पण पोर चांगली भेटली बर का.
हा का? अ पिनू भाऊ, पोर तर पाहिली तुम्ही, पण तुम्हाला राहायला घर नाही.
हा हा अहो राहायला घर नाही म्हणजे वहिनी तुम्हाला काही माहीतच नाही का?
नाही ना.
अहो घर सुद्धा बांधलं दोन खोल्या, मग असं सिमेंटचं टकाटक घर बांधलं.
हा का? आणि कामकाजाचं काय?
अहो काम म्हणजे आपलं हेच धंदा जागरण गोंधळाचा.
हा का?
मग अहो मला पाच सहा महिने सुट्टी नाही राहत.
काय बोलत आहे?
अहो काय तर तुम्ही पाहिलंच नाही अजून. अहो रोज संध्याकाळी जागृत करतो, दिवसा तीन चार वाजता झोप घेतो, दुपारून उठल्यावर सुटलो जागरण गोंधळाला.
हा का?
अहो दोन लाख रुपये नुसते सीजन झाला औंधा.
हो बाबू.
मग अहो मोबाईल नव्हता मा का, कधी कोणी देतही नव्हतं.
हा ना.
पंधरा सोळा हजाराचा मोबाईल घेतला, मोटरसायकल घेतली फिरायला.
हा का?
मग
बरीचशीच प्रगती झाली मग काय.
हो लई चांगलं झालं.
बरं चला, कोणाचं भलं व्हावं.
बरोबर आहे का नाही?
मग
अहो मी दारू पित होतो तर कोणी मला जवळ बोलीत नव्हतं हो.
मी लय वेळा विचार केला तुम्हाला चहा पाण्याला बोला, पण तुम्ही दारू पित होते ना तर मला लय किळस यायची तुमची.
अहो किळस यायची आणि समोरच्याला वाटतं हे पियले जाऊ द्या मर्द द्या विषय सोडू.
मग दाग फुटतो ना माणसाला लगेच.
अहो दाख म्हणजे माणूस काय बोलल त्याचा भरोसा नाही ना.
मग तेच तर.
मग या बा
आंब्यावड्याला कोणी दारात उभं करतं का?
नाही हो, त्याची त्याची काय हाड हाडायची.
मग मग आता दारू सोडल्यानंतर काय अनुभव म्हणताय तुमचे?
अरे लई भारी अनुभव, एकदम फ्रेश वाटत.
हा ना.
हा कोणाशी लवकर बोलूशी वाटत नाही.
आणि दारू पिल्यानंतर कसं वाटत होतं?
दारू प्याल्यावर काय मग मी कोणाला आवाज देत चालायचो, ए गोम्या ए चिम्या असा आवाज दिला का पोरं लांबून जवळून पळून जायचे लांब.
हा का? हा का?
हम्म
याच्या अंगात भूत आलंय म्हणून.
हा मग आता काय इलाज नाही त्याला.
भूत गेलं म्हणा आता.
हा नाही नाही एकदम टकाटक झालं आता. या बाई लग्न होईल आता, आणि तुम्ही एक काम करा, माझ्या लग्नाला हजर व्हा बर का.
कधी आहे लग्न?
लग्न आता तीस मार्चला आहे ना.
तीस मार्चला आहे.
हम्म लग्न इड नर्मदा लॉन्सला धरलं.
कुठे धरलं? लॉन्सला आहे लग्न?
हम्म लॉन्सला.
अरे बापरे, लय जोरात आहे मग काय.
अहो लय जोरात म्हणजे पुरीच्या घरचे लय भारी माणसं भेटली.
वराडाची काय सोय हो?
वराडाची सोय आहे ना, अं, गाड्या सांगेली मोठाल्या चारशे सात.
कोणत्या?
हा
हा तीन चारशे सात आहे.
पळाय, मी येणार नाही त्या लग्नाला मग.
का बरं त्या गाडीत बसल्या ना तुमचं काय पित्त आलं का?
पित्त नाही, हाड नाही राहायची तिथं व्यवस्थित.
अहो गाडी आपटणार नाही लई.
काय बोला ते, अशी आपटत आपटत गाडी जाणार आहे ती.
एक काम करा मग, तुम्ही जरी त्या गाडीत नाही आले ना, तुम्ही माझ्या गाडीत या नवरदेवाच्या.
हा. तुमची कोणती गाडी गेली?
आपली गाडी चांगली आपल्याला बसायला, कारपेव.
कोण स्कॉर्पिओ?
हा
मग चांगले.
त्याच्यात तुम्ही आपटणार नाही काही नाही. आणि लग्न लावायचं, मस्त जेवण वगैरे करायचे.
मग तुम्हाला सांगते, माझे दोन पोरं, मा नवरा आणि मी तुमच्या संगच बसून गाडीमध्ये.
हे बा मी काय म्हणतो, तुम्ही तुमचे दोन पोरं आणा, तुम्ही या.
अहो तुमच्या गाडीमध्ये तुमच्या बहिणी भाषा राहतील, कलवारा राहतील.
हा
हा आम्हाला काय जागा राहणार का त्या गाडीमध्ये? काय नाही, आम्ही आमच्या मोटरसायकल येऊ.
हा का?
हां
हो वहिनी तुम्ही खूप मोकळ्या मनाचे आहे हो.
मग आहेच मोकळ्या मनाची मी.
जाऊ द्या, तुम्ही किती विचार केला बारीक, कलवाऱ्या राहणारे. हा तुम्ही लगेच म्हणते आम्ही आमच्या गाडीवर येऊ.
मग
हा चालेल चालेल, तुमच्या गाडीवर या, पण या बा.
येऊ ना. चिखली किती लांब आहे? दहा किलोमीटर तर आहे.
हा दहाच किलोमीटर येईल.
मग येऊ आम्ही मोटरसायकल येऊ.
चालेल मग तुम्ही पोर, तुम्ही दोघं नवरा बायको या बा.
हा येऊ ना.
आल्यावर पण मला भेटा बर का.
अहो पिनू भाऊ, फोटो काढल्याशिवाय तर मी निघणारच नाही.
हो चालेल ना, आपण फोटो काढू मस्त.
फोटोवाला ठेवले का पण?
आणि मग तुमच्यासाठी एवढा फोटो आला तुला, अरे पिण्यालाच आनंद झाला.
हा काय जण कसे माहिती आहे का, फोटो काढून घ्या त्या, पण अल्बम मध्ये फोटो दिसत नाही.
हम्म अहो या बा, काय काही असे फॅश मारी त्या लोक लई उलटे पालटे झाली बाई.
हा मग माझा फोटो आला पाहिजे तरच मी लग्नाला येईन.
हो तुमचा फोटो काढल्या काढल्या त्यानं दोन आणल्या आणल्या तुम्हाला दाखवाय आणील बस.
हा ना, बरं ते झालं, पण जेवायचं काय?
हो हो जेवण लई चकाचक बनवली जेवायला बा आचारी राजस्थानी.
काय काय आयटम ठेवले? राजस्थानी
हो जेवण म्हणजे पाची पकवान जेवण आहे.
काय काय आहे तरी?
काय राजा राणी असेल.
पहा नाही तर ते तेलकटाचं भात कर द्या आम्हाला खायला.
हो वहिनी तुम्ही पा येऊन मस्त लग्न लावा, जेवण करा, पोरांना जीव लावून आणा. आणि वरून संध्याकाळी मी सांगेल वरातीला सुद्धा या.
तुम्हाला राग नका येऊन दे भाऊ. मी का बोलले माहिती आहे का, माणूस एवढं एवढं लग्नात खातं, पण पाणी पिओ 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 पोट फुगतं.
अहो मग आता उन्हाळा दिवस आहे, ऊन काय म्हणतंय.
नाही ते आहे, पण ते त्याच्यामध्ये ते तेलकट खाणं म्हटलं का मग लय असं जीव येतं मामाले.
हा मग त्रास होतोच.
हां त्यापेक्षा मग घरून डबे करून आणू का?
जेवणाचं टेन्शन नका घेऊ.
बरं चालेल.
अहो एवढा भारी आचारी सांगितलं म्हणजे जेवण चटकदार राहणारच ना.
हा ना,
हो
कसं माहिती आहे का, आपण घरचं खाऊ खाऊले कंटाळा आलाय.
आला एक दिवस लग्नात खाऊन बघा, शरीराला तेवढंच वेगळं वाटत.
हा ना, मग काहीतरी नवं नवं ट्राय केलं पाहिजे ना.
होणार, पोटभर जेवण येणार तुम्ही. हो वहिनी, शरद भाऊला सांगा बर का.
हां हा सांगते ना, ते मळ्यात गेले गाजर काढायचं काम चालू आहे ना.
हा चालेल, त्यांना तेवढा निरूप द्या बा.
हा सांगते ना. हा भाऊजी, पत्रिका बित्रिका नाही छापल्या का?
हा
तोंडीच आमंत्रण आहे का?
अहो आता पत्रिकांचं राहिलंच नाही ना काही, लग्न तोंडावर आलं. हं?
हा का?
दहा बारा दिवसावर लग्न आलं. आणि आता काय झालं माहितीये का, सगळे फोन झाले तेव्हा आता कुणी पत्रिका छापू नाही राहिलं.
हां
आता फक्त आपल्या गावामध्ये ना नवरा नवरीचं बोर्ड बनवेले ते लावून देणार आहे आम्ही तिकडं.
हा का? अजून लावलं नाही का?
हम्म नाही नाही
तुम्ही तर म्हणता गाडी घेतली. हा मग कुठे आहे गाडी तुमची?
घेतले ना. अहो तुमच्या त्या मळ्यातून आलो का असं, अहो त्या मधल्या रस्त्याला लय ना काटे आहे तुमच्या,
हां हा आहे ना, बोरीचे झाडं टाकेले तिथं.
बरोबर ना?
हां
मग तिडो आलो, पुन्हा गाडी मांग नेली आणि त्या पंचरवाल्या पै लावली. तो म्हण अजून लय गिरायक आहे म्हण, टाइम लागल. मग तवर म्हणलं येऊ शरद भाऊच्या त्यांच्या तिकडे आमंत्रण देऊन.
पण असं पाय पाय चालायला लागल्यावर नवरदेव काळा पडेल ना.
अहो जाऊ द्या, मा असं मत होतं, आता माई गाडी तर झाली पंचर, तुमचे द्या ना मग तवर थोडे आमंत्रण द्यायचे राहिले.
हां माझी गाडी दिली असती पण चावी ते घेऊन गेले.
म्हणजे चावी त्यांच्या ताब्यात,
हां मग त्यांचीच गाडी आहे ना,
मग तुमच्या ताब्यात काहीच नाही का?
मीच त्यांच्या ताब्यात आहे.
अहो काय वहिनी, दुसरी असेल ना, दोन चाव्या राहत्या गाडीला.
नाही दुसरी नाही, एक हरवली आणि एक होती ती त्यांनी नेली.
अरे पण मा टायमालाच बरं तुमची हरवली चावी.
तुम्हाला पाहिजे ना असेल गाडी ना तर मला जाऊन त्यांच्याकडून चावी घेऊन या.
अहो त्यांच्याकडून चावी आणस तो माये सात आठ आमंत्रण द्यायचे होतील बाई.
मग तिकडे मला द्यावं ना आमंत्रण, तिथे घर आहे मला भरपूर आहे ना.
आता पण मग त्यांच्या तिकडं तर जाणार आहे मी, आणि मग थोडं पुढे गेले ना काय होणार, तिडून शरद भाऊक जायचं, चावी आणायची, मग पुन्हा तुमच्या घरी यायचं आणि पुन्हा गाडी घेऊन जायची, काय मग ते येऊन एकच होईल कायला.
हां माहिती आहे का भाऊ, हे तीन चार घर आहे ना इडले, हे काय करता, गाडी दारात दिसली का आलेच मागायला गाडी, आणि टाकी फुल असली का पार हाफ करून आणत्या.
हा एक म्हणजे पेट्रोलही टाकते नाही का?
हां
हो मग बरोबर आहे, मग चावी नेले ना काय होईल.
मग त्यांना म्हटले तुमची गाडी तुमची चावी तुमच्याच हवाले, मी काही जिम्मेदारी घेतच नाही.
नाही बरं आहे बरं आहे
मेल्याशिवाय खाल्ले गाडीवरून त्यांच्याकडून.
वहिनी, हे बा राग आला समोरच्याला चालल, पण शेवट वने नाही एकदाच होत.
हां हां
राहू राहू लोक काय कसे दामटी ते.
कशी तंगाडी ते एका जणांनी तर पाडले बाई, इथं कोचा पाडलाय.
हा ते काय हे बा असं करत मग.
मग एवढ्या सोन्यासारख्या गाडीची नुकसान करून ठेवली.
बरं जाऊ द्या वहिनी, काही नाही राहू द्या.
हां
आता मी ना इकडे ते सात आठ घर राहिले ना तेवढी सांगून येतो.
हां या.
जाऊ द्या आता एवढ्या जवळ आलं ना थोड्यासाठी काय,
त्याच्यात इमल बाईक जायला गावाला, ती नाही वाटत.
जाऊ द्या. मी कोणी भेटेल त्यांचं वाटाणा भेटलं तर देऊन टाकू.
हां चालेल.
येऊ का मग?
हां या या.
सांगा मग शरद भाऊला तेवढं.
हां सांगते.
चालेल.
बाई बरं झालं दोनाचे चार हात होतील बिचाऱ्याचे. हां, याच्या बरोबरच्या पोरायला दोन दोन पोरं झाले. बाई हे दारू पिऊन कोणत्या कोपऱ्यात पडायचं, कुणी हाणायचं कुणी मारायचं त्याला. हां, आता किती मस्त सुधारलं ते, किती भारी दिसत आहे. हां, पहिले त्याचं तोंड मला पाहत नव्हतं ना, आता किती नूर आलाय त्याच्या तोंडावर. गाडी घेतली, दोन लाख रुपये बॅलन्स ठेवला, घर बांधलं, आता लग्न करू राहिलाय. ते पण लॉन्सला. चांगल्या चांगल्याची हिंमत नाही होत लॉन्सला लग्न करायची, आणि याचं लग्न लॉन्सला. अरे वा, अशी माणसाने प्रगती करा, नाही तर आमचं आहे तसं आहेच आहे. चल बाई, हे पोरे कुठे गेले काय माहिती, बघून तरी येते.